राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 25 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी आवक 60 क्विंटल, कमीत कमी 4200, सर्वसंद्र 4200, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा आवक 2 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंद्र 4025, जास्तीत जास्त 4051 रुपये क्विंटल. बाजार समिती मुरुम आवक 7 क्विंटल, कमीत कमी 3851, सर्वसंद्र 4020, जास्तीत जास्त 4190 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील.